हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आज आपण बघणार आहे छत्तीस साईजच्या मापाचे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे कटिंग आणि स्टिचिंग. तर हे बघा, इथे पाठीमागचा भाग मी पहिले कट केलेला आहे, कारण थोडासा कॅमेरा माझा बंद झाला होता तर शूट नाही झालं. तर पूर्ण उंची साडेतेरा आहे, तर मी साडेचौदा घेतली आहे. बघा इथे शोल्डर बघा पावणे सहा घेतले आहे मी. जर गोल गळा असेल किंवा डीप असेल तर तुम्ही साडेपाच इंच घ्या. आणि इथे आर्महोल बघा मी साडेसहा इंच घेतली आहे, कारण त्यांचा जो दंडाचा भाग आहे, दंड घेर, तो खूप जास्त आहे. तर मी इथे शोल्डर आपले सॉरी आर्महोल इथे साडेसहा इंच घेतले आहे. आणि पाठीमागच्या आर्महोलसाठी इथे पाव इंच क्रॉसमध्ये केले आहे आणि पाठीमागच्या आर्महोलला इथे सव्वा एक इंचावर शेप दिला आहे. आता जसं मा समोर मागचा भाग होता तसाच इथे ठेवून घेतला आहे मार्किंग करून. आता बघा, सर्वात पहिले इथे आर्महोलचा बॉक्स तयार केला आहे आणि समोरच्या आर्महोलसाठी सव्वा एक इंचावर गोलाई दिली आहे. आता बघा, गळा रुंदी अडीच इंच घेतली आहे आणि खालच्या साईडला गळ्याची उंची इथे बघा समोरच्या साडेसहा घेतली आहे आणि खालच्या साईडला पण इथे गळा रुंदी अडीचच ठेवली आहे. आता हे बघा, इथे आपल्याला काय करायचं, खालच्या साईडला दीड इंच वाढवायचं आणि वरच्या साईडला इथे एक इंच वाढवायचं आहे. तर फिटिंगच्या साईडला आपल्याला हे दोन्ही बाजूने वाढवून घ्यायचं आहे आणि उंचीमध्ये आपल्याला समोरच्या भागात एक इंच वाढवून घ्यायचं आहे पाठीमागच्या भागापेक्षा. आता इथे प्रिन्सेस कट शेप टाकण्यासाठी काय करायचं आहे, साडेतीन इंचावर मार्किंग करायचे आहे आणि इथे मी पावणे दोन इंचाचा टक्स घेतला आहे प्रिन्सेस कटसाठी. बघा आता जिथे मार्किंग केलं आहे साडेतीन इंचावर, तिथून आपल्याला पाच इंचावर वर उभा टक्स देऊन घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला इथे दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला इथे टक्स देऊन घ्यायचे आहे. तर हे जे एक्स्ट्राचा कपडा आहे आपल्याला तो इथे कट करून घ्यायचा आहे. आता बघा, खालच्या साईडला जे मार्जिन आपण खाली एक इंच घेतलं होतं ते फक्त या दोन्ही भागाला आपल्याला बघा क्रॉस करून घ्यायचं आहे. ते फक्त जिथे आपला टक्स राहील ना तिथेच आपल्याला घ्यायचं आहे. बाकी दोन्ही साईडना आपले जेवढे पाठीमागचा भाग होता तेवढाच आपल्याला इथे क्रॉस करून घ्यायचा आहे. आता जसं मार्किंग केलं आहे तसंच आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. इथे बघा, आर्महोलचा शेप मी समोरच्या भागाचा कट नाही केलेला, कारण की काय होते आपल्या इथे टक्स जो द्यायचा आहे तर टक्स दिल्याच्या नंतर आपला कपडा खालीवरी होते, तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, नंतर शेप देऊन घ्यायचा आहे जेव्हा आपण इथे शिलाई करून घेऊ तेव्हा. आता हे जे आपला टक्स पॉईंट आहे तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहे दोन्ही भागाला या प्रकारे. आणि हे जे अर्धा इंच आपण मार्किंग केलं होतं ते पण कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता जे गळ्याचं मार्किंग आहे ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे.
कपडा आपला कमी जास्त असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. आता या भागाचं सुद्धा आपल्याला अर्धा इंचाचं जे मार्जिन दिलं होतं आपण ते कट करून घ्यायचं आहे या प्रकारे. हे कट करणं खूप जरुरी आहे. छोटासा कपडा वाटते पण जेव्हा ते शिलाईमध्ये जर कट नाही केला आपण आणि शिलाई झाल्याच्या नंतर ब्लाऊजमध्ये खूप मोठा प्रॉब्लेम येतो, कारण पूर्ण समोरच्या बाजूला आर्महोलच्या साईडला झोल येऊन जातो. त्यामुळे ते एक इंचाचा टक्स आपल्याला द्यायचाच आहे, तो कटच करायचा आहे. आता बघा हा ब्लाऊज पीस आहे, तर त्यांनी म्हटले की एक मीटर आहे, पण हा बघा इथे एकोणऐंशी सेंटीमीटरच आहे कपडा आणि त्यांची बाहीची उंची खूप जास्त आहे. त्यांना लगभग बारा इंचाची बाही तयार पाहिजे आहे. तर अस्तर तर छोटाच होता, अस्तर तर सत्तरच सेंटीमीटर होता, तर अस्तरमध्ये तर बाही निघलीच नाही. तर त्या बोलले की बिना अस्तरचंच आम्हाला बाही तशीच शिवून द्या, तर म्हणून इथे बाहीची कटिंग केलेलीच नाही आपण. तर हे डायरेक्ट आपल्याला या कपड्यावरच बाहीची कटिंग करायची आहे. तर हे बघा आता हे आपल्याला कपडा कमी आहे, बाही पण मोठी आहे, तरी पण आपल्याला इथे जॉईंट लागणार आहे. तर हे बघा आता इथे हे असे जे आपले समोरचे दोन पार्ट आहेत ना ते आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे आणि कपडा जास्तीत जास्त न वाया घालता आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. तरी पण थोडं थोडं आपल्याला साईडने सोडून द्यायचं आहे, कमी नाही पडलं पाहिजे. कमी पडलं तर ब्लाऊजच आपला छोटा होऊन जाईल. आता बघा इथे बाहीसाठी आपल्याला कपडा फोल्ड करून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे बाहीसाठी मी चार फोल्ड कपडा केलेला आहे. आता बाहीसाठी जो आपल्याला बाहीची घडी घ्यायची आहे कपड्याची, तर ती आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, जे की नऊ इंच. तर मी इथे नऊ इंचावर बरोबर कपडा फोल्ड केलेला आहे. आता बघा उंची त्यांना बारा इंच तयार पाहिजे आहे. इथे कपडा पण थोडासा क्रॉस आहे. तर आता हे बघा खालच्या साईडला एक इंच सोडला आहे मी फोल्डिंगसाठी आणि वरी साडेबारा इंचावर मार्किंग केलं आहे या पद्धतीने. आता इकडून पण आपल्याला मोजून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतर आपल्याला ब्लाऊजसाठी कॅप हाईट टाकायची आहे. तर इथे साडेतीन इंचावर घेतली आहे मी कॅप हाईट या प्रकारे. आता खालच्या साईडने आपल्याला दीड इंचावर मार्किंग करायचे आहे आणि वरून बरोबर आपल्याला बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे या प्रकारे. आता हे कपडा एवढा सुटसूट आहे, एवढा सर सरकत आहे खूपच, बिलकुल त्याच्यावर मार्किंगही होऊन नाही राहिली. आता बघा हे जसं मार्किंग केलं होतं आपण तसं व्यवस्थित कट करायचं आहे. व्यवस्थित काय कट करता होऊनच नाही राहिलं व्यवस्थित, पण ठीक आहे.
आता सेंटरला इथे कट देऊन घेतला आहे. आता दोन भाग घ्यायचे आपल्याला पाट थोडेसे मागे ओढून आणि या प्रकारे समोरच्या आर्मोलसाठी इथे शेप देऊन घ्यायचा आहे.
हे बघा या प्रकारे आता इथे समोरच्या भागासाठी आपल्याला या प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे.
तर हे बघा इथे या प्रकारे आपली स्लीवची कटिंग झालेली आहे. आता जिथे आपण समोरच्या भागासाठी कट केला आहे शेप देऊन तिथे मार्क करून ठेवायचे. आता बघा किती छोटा कपडा वाचलेला आहे आपल्याला आणि आपला समोरचा एक पार्ट बाकी आहे कटिंग करायचा. तर काय होतं असं होतं, कमी कपडा दिला आणि ब्लाऊजची साईज मोठी असेल, बाही मोठी असेल तर हे असे प्रॉब्लेम आपल्याला होतात. आणि त्यांना दुकानदार सांगतात कपडे घेणारे की हो ऐंशीमध्येच होते तुम्हाला, हो नव्वदमध्येच होते, पण आपल्याला इथे किती प्रॉब्लेम होते हे आपल्याला माहीत आहे. असो आता कटिंग केला एवढा पूर्ण ब्लाऊज तर हा शिवून द्यावाच लागणार आहे. तर इथे बघा आता आपण पण इथे जॉईंट लावणार आहे. या प्रकारे आता दोन्हीकडून आपल्याला बघायचं आहे आणि फिटिंगच्या साईडला जॉईंट लावून द्यायचं आहे. जे आपली प्रिन्सेस कटची शेप आहे त्या बाजूला नाही, फिटिंगच्या साईडला आपण जॉईंट लावणार आहे. हे बघा दोन्ही बाजूला आता फिटिंगच्या साईडला जॉईंट येईल. आता सेम याच या कपड्याचे तीन ब्लाऊज होते त्यांचे, तर एक ब्लाऊज त्यांनी घेऊन गेले, ग्रीन कलरचा होता आणि एक पिंक कलरचा आणि हा एक ब्लॅक कलरचा, असे तीन ब्लाऊज होते. तर दोन आता शिवायचे आहेत आणि एक ते घेऊन गेले आहे. तर हे बघा आता या प्रकारे आपल्याला अशा पट्ट्या दोन काढून घ्यायच्या आहे आणि दोन्ही भागाला जोडून घ्यायच्या आहे. आता हे ब्लाऊजचं कटिंग मी एकदम सकाळी सकाळी करत आहे आठ साडेआठ वाजता, आणि याचं स्टिचिंग आता दुपारी करणार आहे. तर आता हा फक्त स्टिचिंग करून साईडला ठेवून आता स्वयंपाक वगैरे करायला घेत आहे. आता हा जो कपडा आहे अस्तरचा, याच्यामध्ये आपल्याला पायपिंग पण करायची आहे आणि जे खालच्या साईडला कमरपट्टी असते ते पण लावायची आहे. आता बघा साडेआठ सकाळचे वाजले आहे. तर आता हा इथे बंद केला आहे मी आणि स्वयंपाक वगैरे सर्व आवरून आता हे परत तीन वाजता शिवायला घेतला आहे. त्याच्या अगोदर हा ब्लाऊज त्याच मापाचा मग कटिंग करून इथे शिवून घेतला आहे. आता इथे हे जॉईंट करून घेतले आहे मी बघा या प्रकारे दोन्ही बाजूला. आता हा हे जे आपले अस्तरचे पार्ट आहे ते आपल्याला इथे ठेवून घ्यायचे आहे आणि पूर्ण ब्लाऊजला अस्तर मी या प्रकारे जोडून घेतला आहे. बघा समोरचे भाग जे आहेत ना ते तयार केले आहे. आता इथे बघा हे असंच मी शेप देऊन बघितला होता, पण त्यांना असा व्ही नेकमध्ये पाहिजे आहे, थोडासा पसरट व्ही नेकमध्ये.
तर हे बघा या प्रकारे मी इथे शेप दिला आहे. आता खालच्या साईडला त्यांना साडेतीन इंचाची तयार पट्टी पाहिजे आहे, तर त्यानुसारच मी खालच्या साईडला कपडा सोडून इथे गळ्याचं कटिंग करून घेतलं आहे. आता उलट्या बाजूला आपल्याला जोडून घ्यायचं आहे पूर्ण. जोडताना पण एवढा प्रॉब्लेम होतो या कपड्याला, खूपच सरकतो तो कपडा एकदम, पण ठीक आहे जोडला आता इथे मी. तरी बघा इथे पूर्ण जोडून झालेलं आहे. आता इथे आपल्याला टक्स द्यायचे आहे. तर हे बघा पाठीमागच्या भागाचं जे सेंटर आहे तिथून आपल्याला साईडला दीड इंच साईडला सोडून द्यायचं आहे. हे बघा या प्रकारे, आणि इथे टक्स देऊन घ्यायचा आहे. तर दोन्ही टक्स आपल्याला तसेच देऊन घ्यायचे आहे. आता टक्सची उंची कमीत कमी पाच इंच तरी असली पाहिजे, पाच इंचापेक्षा कमी टक्स नाही द्यायचा, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच सांगते. त्याने काय होते आपल्या ब्लाऊजच्या मा पाठीमागच्या भागाला आहे ना फिटिंग छान बसते, वरतीसुद्धा जात नाही पाठीमागच्या भागाला ब्लाऊज. आता ही जी पट्टी सरळ पट्टी काढून घेतली आहे आणि ही आपल्याला कमरेला पट्टी जोडून घ्यायची आहे पाठीमागच्या भागाला. तर इथे बघा पूर्ण पट्टी जोडून घेत आहे मी. तर हे बघा या प्रकारे आता इथे पट्टी फोल्ड करून झालेली आहे आपली. आता हा पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. हे बघा आता आपल्याला समोरच्या भागाचं शिलाई करायची आहे. तर त्या अगोदर आपले दोन्ही भाग आपल्याला जोडून ठेवून द्यायचे आहे बघून, नाही तर काय होते कधी कधी दोन्ही एकाच साईजचे भाग आपले तयार होतात, म्हणजे एकाच साईडचे. आणि इथे जोडता वेळी काय करायचं आहे आपल्याला, जे मधातून आपण कट मारले होते ना तिथूनच जोडायचा आहे भाग प्रिन्सेस कटचा. तर मग वरच्या साईडला कमी झालं तरी चालते आणि खालच्या साईडला कमी झालं तरी चालते, कारण हे बघा खालच्या साईडला पण पट्टीमध्ये जाणार आहे आणि वरच्या साईडला पण याच्यामध्ये आर्मोलचा आपला शेप द्यायचा बाकी आहे तर त्याच्यामध्ये जाणार आहे. त्यासाठी आपला मधातला जो टक्स पॉईंटचा भाग आहे तो चुकला नाही पाहिजे, त्यासाठी मधातूनच जोडून घ्यायचा. तर इथे बघा खालच्या साईडला मी कमरपट्टी जोडून घेत आहे अर्ध्या इंचावर. याने काय होतं आपलं एकदम व्यवस्थित फिटिंग छान बसते. आता इथे डबल फोल्ड करून मी इथे स्टिचिंग करून घेत आहे. याला आपल्याला हात शिलाई करायची आहे. आता बघा इथे कप्स आपला जो पफ आला आहे ना खूप छान आलेला आहे. आता इथे बघा खालच्या साईडने साडेतीन इंचावर मार्किंग केलं आहे आणि इथे पाऊण इंचाचे एकदम छोटं पॉईंट इथे मारून घेतला आहे. तर या टक्सने काय होणार आहे आपलं पफमध्ये अधिक छान फिटिंग बसणार आहे. तर त्यासाठी काय करायचं होतं तर इथे एक टक्स देऊन घ्यायचा असं या प्रकारे प्रिन्सेस कटमध्ये, याने फिटिंग एकदम व्यवस्थित बसते आपलं.
तर आता बघा इथे या प्रकारे हा आपला एक भाग तयार झालेला आहे. आता पावणे दोन इंचाचा टक्स घेतला होता, पण एकदम व्यवस्थित पफ आलेला आहे. तर सेम पद्धतीने मी दुसरा भाग पण तयार करत आहे. हे बघा दोन्ही भाग तयार झालेले आहेत आपले. आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहे आणि समोरच्या भागाला आर्मोला शेपसुद्धा द्यायचा आहे. तर इथे शोल्डर जोडून घ्यायचे आहे बघा. आता थोडंसं खालीवरी असेल तर शोल्डरमध्ये आपल्या शिलाईमध्ये कवर करायचं आहे आपल्याला या प्रकारे. आता इथे हे दोन्ही भाग आपल्याला जोडून बघायचे आहे आणि समोरच्या भागाला इथे जेवढा वरच्या साईडला शिल्लक आहे तेवढा मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे पहिले, कारण की हा कपड्याचे धागे पण निघत आहेत आणि खूप सरकतोय कपडा, त्यामुळे काय करायचं पहिले शिलाई मारून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला कट करायचं आहे. तर या साईडला पण तसंच करायचं आहे. आता इथे बघा आर्मोलच्या टक्समध्ये कमी जास्त जर झालं तर इथे आपला आर्मोलचा राऊंड लूज पडतो, त्यासाठी इथे व्यवस्थित मारून घ्यायचं आहे आपल्याला टक्स. हे बघा या प्रकारे इथे शिलाई मारून घेतली पहिले आणि नंतर इथे शेप दिला आहे. तर आपला समोरचा भाग इथे तयार झाला आहे बघा या प्रकारे. आता आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या काढून घ्यायच्या आहे या प्रकारे. आता इथे मी तीनच पट्ट्या काढल्या आहे, पण याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कमीच पडणार आहे, नंतर मी एक अधिक जोडली आहे. तर या प्रकारे इथे पट्ट्या जोडून घ्यायच्या आपल्या तिरकस. आता याच्यावर जे प्रिंट आहे हे निघून जाते आपलं धुण्यामध्ये, तर त्याचं काही एवढं टेन्शन घेत बसायचं नाही. आता या प्रकारे इथे पायपिंग आपल्याला पायपिंगची जी पट्टी आहे ती आपल्याला ओढून पूर्ण गळ्यावर लावून घ्यायची आहे. आता इथे व्ही नेक आहे, तर इथे काय करायचं आपल्याला थोडंसं इथे असं या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण याला पूर्ण राऊंडमध्ये समोरून पायपिंग करत आहे आणि मागच्या भागाला पट्टी फोल्ड करून घेत आहे. पण इथे आपल्याला क्रॉस पट्टी लावायची आहे आणि एकसारखे दोन्ही भाग आपले आले पाहिजेत, त्यासाठी आपल्याला काय करायचं पूर्ण राऊंडला पट्टी या प्रकारे जोडून घ्यायची. हे बघा पूर्ण अशी अशा प्रकारे पट्टी जोडून घ्यायची आहे इथे. आता इथे कपडा थोडासा काहीतरी किंचित कमी झाला आहे, पण झाला आहे तेवढं आपलं मॅनेज. तिथे बघा इथे टक्स आपला जे पॉईंट आहे व्ही नेकचा, तिथे आपल्याला एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. आता समोरच्या भागाचं जे शोल्डरपर्यंतचं आपल्याला अशा प्रकारे पायपिंग करून घ्यायची आहे, शोल्डरपर्यंतच फक्त, आणि शोल्डरपासून आपल्याला खाली पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. इकडे बघा मागे आणि त्याच्यानंतर हे बघा अधिक एक साईडने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपली पाठीमागच्या भागाची पट्टी तयार झाली आहे आणि समोरच्या भागाला पायपिंग झाली आहे. आता बघा पाच वाजले आहे. आता पोरांना शाळेत शाळेतून घेऊन यायचा टाईम झालेला आहे, तर मी त्यांना शाळेतून घेऊन आले आहे. आणि हे तर मग तिकडून आल्याच्यानंतर वेळ झाला होता, तर बाही लावण्याचं आणि फिटिंगचं शूट झालं नाही, कारण की अंधार पडल्यावर शूटिंग व्यवस्थित होत नाही. तर मी हे तुम्हाला सकाळी शूट करून दाखवत आहे दुसऱ्या दिवशी. तर हे बघा पूर्ण इथे ब्लाऊज या प्रकारे आपला तयार झालेला आहे. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.